जगात हे वृक्ष फक्त अमेरिकेच्या पश्चिम किनाऱ्यावरच आढळतात, इतर कुठेही आढळत नाहीत. सर्वात उंच वृक्ष म्हणून याची ख्याती आहे. ते एकमेकांच्या इतके जवळ वाढतात की सूर्यप्रकाशही यातून गाळून येतो. गेल्या 1400 वर्षापासून हे आपले अस्तित्व टिकवून आहे. 300 फुटापेक्षा अधिक उंच हे वाढू शकतात. या झाडांचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे हे जथ्थ्याने वाढतात, ते एकेकटे कधीच वाढत नाहीत. हीच त्याची शक्ती आहे. ज्या वृक्षांना सोटमुळे असतात त्यांची जमिनीवर आणि खाली सारखीच वाढ होते. म्हणजे जमिनीवर झाड 10 फूट असेल तर मुळेही 10 फूट खाली वाढतात. मात्र रेडवूड वृक्षांचे असे नसते. ती जर 300 फूट वर असतील तर त्यांची मुळे 900 फूट आजूबाजूला पसरलेली असतात. म्हणूनच ही अतिशय ताकदवान होतात. त्यांच्या मुळांचा विस्तार एवढा वाढतो की आजूबाजूच्या इतर झाडांच्या मुळांना देखील हे आपल्यासोबत घट्ट पकडून ठेवतात. खरे तर हे वृक्ष आपल्याला एक संदेश देतात, तो असा की एकमेकांच्या आधारे आपण एवढे शक्तिमान होऊ शकतो की कोणीही आपल्याला वेगळे करू शकणार नाही. अर्थात हे खरेही आहे. त्याशिवाय काही वृक्ष गेल्या 1500 वर्षापासून असे टिकून राहिले आहेत.